नंदुरबार लोकसभा मतदार क्षेत्रामध्ये व या लोकसभा मतदार क्षेत्रामध्ये येणाऱ्या सगळ्याच विधानसभा क्षेत्रामध्ये अफाट पैसा वाटून हे आमदार खासदार निवडून येतात. यांच्या विरोधामध्ये आम्ही अपक्ष उमेदवार स्वतः तक्रार करत आहोत. जे पैसे वाटतात त्यांच्या विरोधामध्ये कडक कारवाई झाली पाहिजे, त्यांच्यावरती गुन्हे दाखल व्हायला पाहिजे आणि त्याला तत्काळ अटक करून त्यांच्यावरती चाप बसला पाहिजे. या मागणीचं निवेदन आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे दिलेलं आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये शहादा विधानसभा क्षेत्रामध्ये बोंगरा व जाम या गावामध्ये काही पार्टीच्या, भाजपच्या पार्टीच्या कार्यकर्त्यांनी खुल्या मतदारांना पैसे वाटले होते, त्यांच्यावरती कारवाई करावी म्हणून आम्ही सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी सुभाष दळवी, जे उपविभागीय अधिकारी शहादा या पदावर आहेत, त्यांच्याकडे तक्रार दाखल केली होती आणि त्यांनी त्यावरती गांभीर्याने कारवाई केली नाही म्हणून पुन्हा त्याच शहादा विधानसभा मतदारसंघामध्ये खुलेआम पैसे वाटण्यात आले. या पैसे वाटण्याच्या तक्रारीमध्ये सुभाष दळवी प्रांताधिकारी यांनी कोणत्याही प्रकारची चौकशी न करता विधानसभा मतदारसंघ क्षेत्रामध्ये अशा प्रकारची कुठलीच घटना घडली नाही, पैसे वाटले गेले नाही, अशा पद्धतीचा मनमानी पद्धतीचा अहवाल त्यांनी सादर करून तक्रारदारांचा तक्रार अर्ज निकाली काढलेला आहे. आम्हाला हे म्हणायचंय की हे जे निवडणूक अधिकारी आहे यांचे काय डोळे फुटले काय? एवढी भारतातली जनता सोशल मीडियाच्या माध्यमातून पैसे वाटणाऱ्यांना बघत आहे, कोण पैसे वाटत आहे, किती पैसे वाटत आहे हे त्याच्यामध्ये स्पष्ट दिसत असताना हे निवडणूक निर्णय अधिकारी अहवालामध्ये म्हणतात की आमच्या क्षेत्रामध्ये अशा पद्धतीची घटनाच घडली नाही. याचा अर्थ हे जे निवडणूक निर्णय अधिकारी आहे हे पैसे वाटणाऱ्यांचं समर्थन करतात, आमच्या भागामध्ये भ्रष्टाचाराला प्रतिसाद देतात, भ्रष्टाचार वाढवण्यासाठी मदत करतात आणि हे जे पैसे वाटून आमदार खासदार निवडून येत आहेत यांच्याशी यांचं साटेलोटा असणार आहे, यांनाही काहीतरी मिळत असणार आहे, म्हणून हे अशा मॅटरमध्ये मॅनेज होतात, अशी प्रकरणं दडपतात. म्हणून यांना तात्काळ प्रांत अधिकारी पदावरनं हटवा, यांच्यावरती कडक कारवाई करा, अन्यथा आम्ही यांच्या विरोधामध्ये सोमवार रोजी माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडणार आहोत. अशा अधिकाऱ्याला जो पैसे वाटणाऱ्या भ्रष्टाचारी लोकांचं समर्थन करतो त्या अधिकाऱ्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. अन्यथा या विरोधामध्ये जनतेत तीव्र पडसाद उमटणार आहे, चुकीचे संदेश जात आहेत. म्हणून माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांनी यावरती कडक कारवाई करावी अशी आमची मागणी आहे.